दिनांक 19 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे मौजे जयपूर येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी यांच्या वतीने मौजे जयपूर येथे नळ कनेक्शनसाठी वाढीव मंजुरी, जयपूर येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता आठवी व नववी वर्गासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे व जल जीवन मिशन अंतर्गत कवठा व पाणीपुरवठा योजनेअंतर्गत 9 गावाला वंचित ठेवल्यामुळे तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्यात यावा या प्रमुख मागण्यासाठी मौजे जयपूर येथील सरपंच संदीप पांडुरंग पायघन, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे रास्ता रोको आंदोलन केले. अरुण दिपके, TV7, Hingoli.
राहणार जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, जयपूर ग्रामपंचायत सरपंच. आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमच्या मागण्या म्हणजे आम्हाला नळाद्वारे पाणी देण्यात यावं, आठवा नववा वर्ग यांना शिक्षक देण्यात यावे, दहावीसाठी मान्यता देण्यात यावी आणि तसेच नळ कनेक्शनसुद्धा आम्हाला वाढीव मंजूर करून देण्यात यावे. याकरिता आम्ही सर्व.